गरीब नवाज फाउंडेशन मुस्लिम जमात नारायणगाव आणि सर्व धर्मीय नागरिकांसाठी खरं तर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं जे आयोजन केलंय, मी सगळ्या आयोजकांचे, केजीएन फाउंडेशनचे मनापासूनचे धन्यवाद यासाठी देतो की नारायणगावमध्ये भाई अनेक संस्था आणि अनेक संघटना काम करतात, परंतु केजीएन फाउंडेशन अशी एकमेव संस्था आहे ती फक्त आरोग्यविषयक, हॉस्पिटल विषयक त्या ठिकाणी काम करते, याचा मला फार खरोखर अभिमान आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे गुरुवर्य लतीफ भाई या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. त्यांचं मार्गदर्शन म्हणजे नारायणगाव परिसरातील हिंदू मुस्लिमांना सगळ्यात मोठं मोलाचं मार्गदर्शन आमच्या भाईंचं असतं. आणि या ठिकाणी आमचे सुफी सुन्नी मुस्लिम ट्रस्टचे अध्यक्ष एजाज भाई अतर असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक काम करणारे सहकारी आमचे दुसरे मार्गदर्शक रशीद भाई इनामदार असेल, आमचे सहकारी मित्र जुबेर भाई अतार ज्यांच्या माध्यमातून खरं तर केजीएन फाउंडेशनचे ते संस्थापक आणि अध्यक्ष, त्याचप्रमाणे रज्जाक भाई काजी जे उपाध्यक्ष म्हणून काम करणारे यश भाई मनियार असतील, जुबेर भाई, तुम्ही सगळे समीर भाऊ इनामदार आहे, सकलेन आहे, माझ्या समेत या ठिकाणी तौसिफ भाई कुरेशी असेल, शफी सर असेल, या सगळ्यांचं मार्गदर्शन खरं तर आपल्या सगळ्या फाउंडेशनला आहे. आणि या ठिकाणी मी पाहिलं की अनेक मला वाटतं तीनशे ते साडेतीनशे या ठिकाणी लोकांनी लाभ घेतला. मला वाटतं खऱ्या अर्थानं जयंतीचा कार्यक्रम किंवा कुठल्या जरी कार्यक्रम एखाद्या गरजूला जर असं तपासणीच्या माध्यमातून जर होत असेल, त्याचं रोगनिदान जर समजत असेल, मला वाटतं याच्यासारखं पुण्याचं कुठलं काम नाही. खरोखर केजीएन फाउंडेशनसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण खरं तर स्वागत केलं पाहिजे. आणि तीन वर्षापासून तुम्ही जो हा कार्यक्रम आयोजित करताय, आदरणीय आमचे माझे मार्गदर्शक ज्यांनी मला घडवलं आदरणीय काजी सर या ठिकाणी उपस्थित आहे, ते सगळं कार्यक्रमाचं या ठिकाणी निवेदन आणि सूत्रसंचालन करतात आहे. आणि या ठिकाणी ज्यांचे अजून नामोल्लेख करण्याचं राहिलं ते दानिश इनामदार असेल, जावेदजी पटेल असेल, इरफान असेल, आमिर आमिर सर असेल आणि जाकीर भाई असेल, जुबेर भाई असेल, सलीम मनियार असेल, आमचे पत्रकार सहकारी मित्र अशफाकजी पटेल असेल, मोईन इनामदार आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो dentist doctor doctor Imran sir, माझा पण एक दात बसवायचा आहे. <laughs> परंतु तुम्ही हे सगळं करत असताना मला खरोखर या गोष्टीचा आनंद वाटतो की आपण जे समाजामध्ये काम करतो, केजीएन फाउंडेशन प्रत्येक उपक्रम मग हॉस्पिटलचा असू द्या, दवाखान्याचा असू द्या किंवा या शिबिराचा असू द्या, अन्य कुठलाही उपक्रम असू द्या, केजीएन फाउंडेशन आमचं त्या ठिकाणी अग्रेसर असतं. समाजाविषयी, समाज बांधवांविषयी खरं तर या ठिकाणी मी आल्यानंतर एक हे वाक्य वाचलं की सर्व धर्मीय नागरिकांसाठी, मला वाटतं हे फार मोठं आपल्यासाठी खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे जुबेरभाई. आणि मी याच खरं तर आरोग्य तपासणी शिबिराच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे, junnar तालुक्याचे आदरणीय आमदार शरददादा सोनवणे या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या वतीने मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना केजीएन फाउंडेशनसाठी भविष्यात कुठली जरी मदत लागली, मला जुबेरभाई आमच्या हक्काने फोन करत असतात. कुठं जर कोणाचं ऑपरेशन असलं, कोणाची डिलिव्हरी असली, ते हक्काने सांगत असतात, कारण मी रुग्ण कल्याण कमिटीवर सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करतो. आणि आपण पाहतो की नारायणगावमध्ये भाई आता शंभर बेडचं हॉस्पिटल होतंय, ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. तौसिफ भाई, तुम्ही अधिवेशनाला नागपूरचे आले होते, आपण सोबत गेलो होतो. त्या ठिकाणी पालकमंत्री अजितदादांनी आपल्या junnar तालुक्यासाठी हे उपजिल्हा रुग्णालय जे मंजूर केले शंभर बेडचं, याच्यात खरं तर माजी लोकप्रतिनिधी अतुल शेठ असतील आणि आत्ताचे लोकप्रतिनिधी शरददादा असतील, या दोन्ही आमदारांनी जे काम केलंय खरोखर आपल्यासाठी फार ते त्या ठिकाणी पुण्याईचं काम असेल. कारण आपण पाहतो की या ठिकाणी हॉस्पिटलसाठी जी गरज लागते, आवाज काय कमी केला काय, हॉस्पिटलसाठी जी गरज लागते सर्वसामान्यांसाठी, आणि आपल्या इथं जे उपजिल्हा रुग्णालय जे होणार आहे शंभर बेडचं, ते आपल्यासाठी इतकं मदतीचं होणार आहे. आणि त्याच्या माध्यमातून खरं तर अनेक गोरगरीब लोक त्या ठिकाणी उपचार घेतील आणि लवकरच त्या हॉस्पिटलचं काम खरं तर आता सुरू सुरू तर झालंय, एक दोन वर्षात त्याचं काम कंप्लेशन पण होईल. परंतु आपल्या माध्यमातून के जे फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पण उपजिल्हा रुग्णालय ज्यावेळेस होईल त्या ठिकाणी पण आपण चांगले चांगले काय कॅम्प त्या ठिकाणी आयोजित करत जाऊ. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या अजून या ठिकाणी उपस्थित लाभले आमचे सादिक भाई, चाचांमुळे मला तुम्ही दिसले नाही, परंतु सादिक भाई असं एक व्यक्तिमत्व आहे समाजामधलं की दानशूर व्यक्तिमत्व आहे, कोणाला कुठलीही मदत लागू द्या, आमच्या आळेफाटा परिसरात, आळे परिसरात सादिक भाई म्हणजे आपलं हक्काचं व्यक्तिमत्व आहे. सादिक भाईंच्या या ठिकाणी उपस्थित लाभती. मी आमच्या नारायणगावच्या वतीने सादिक भाई तुमचं या ठिकाणी स्वागत करत असताना केजीएन फाउंडेशनला भविष्यात खासदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून एखाद्या गोरगरीब माणसाचा उपचारासाठी, मग ते ऑपरेशन असू द्या, कसले उपचार असू द्या, अपघात असू द्या, तुम्ही आम्हाला हक्काने सांगत जा, पैसे असू नसू आपण तेच काम करतोय. जुबेर भाई आपण एकत्र पद्धतीने त्या ठिकाणी काम करत राहू, हेच मी या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा या ठिकाणी तुम्ही सन्मान केला त्याबद्दल मनापासून जे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ह्या कामात त्यांनी फार बहुमोल असं योगदान दिलेलं आहे. केजीएन फाउंडेशनच्या कामाला त्यांनी गती देण्यासाठी एक शैक्षणिक कामामध्ये तुम्ही सहभाग घेतलेला आहे. अ, मी या ठिकाणी मेहेत्रे साहेबांचं मनापासून समाजाच्या वतीनं, केजीएन फाउंडेशनच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी ख्वाजा गरीब फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आल्यानंतर एक मनस्वी आनंद झाला की आपण सर्वसामान्य लोकांसाठी आपण हे आरोग्य शिबिर राबवलं आणि त्यासाठी फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्व शाळेतली मुलं या ठिकाणी होती. या ठिकाणी जुबेर भाईंना माहिती आहे की आपण पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, त्या ठिकाणी साजरा करण्यासाठी जातो. आणि त्या ठिकाणी गरीब घरातील मुलं त्या ठिकाणी असतात, शिक्षण घेत असतात. आणि तिथं गेल्यानंतर जाणवलं की त्या ठिकाणी थोडंसं रंगकामाची गरज आहे असं त्यावेळेस लक्षात आलं. आणि नेमकी सकाळी मुलं या ठिकाणी सर्व होती, शिक्षक वृंद या ठिकाणी होते. आणि खूप दिवसापासून मनामध्ये होतं की आपण या शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी स-, स-, सकाळी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ठिकाणी छोटीशी मदत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. निश्चित खरं तर सरांनी सांगित-, सकाळी सांगितलं की शिक्षण आणि सदृढ आरोग्य हेच आपल्या देशाचं मूलभूत अंग आहे आणि ते जर मजबूत असेल तर हा देश मजबूत होऊ शकतो. आणि सकाळी म्हटलं म्हणजे आपण म्हटलं का पडेगा इंडिया तो बढेगा इंडिया, त्याप्रमाणे निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देखील भविष्यामध्ये जी जी मदत लागेल, फाउंडेशनला जी जी मदत लागेल ती देण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि आपल्या या कार्यासाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपण जे निमित्त साधले, मोहम्मद पैगंबरांचं जयंतीचं निमित्त साधले, खरं तर त्यांनी जी शिकवण दिली आपल्याला, मानवता हाच धर्म आहे आणि तो जपण्याचं काम आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतोय. निश्चित आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. अ, भाई, हॅलो, और एक एक चीज आहे मेहत्रे साहेब, आपण शिक्षणप्रेमी आदमी पाहिलं, अगदी ठाकरवाडीपासून प्रत्येक वंचित अशा घटकांपर्यंत आपण पोहोचतात. मी निश्चितपणे सांगतो, तुमचं हे काम निश्चित तुमच्या स्वतःच्याही आरोग्यासाठी, कारण तुमचे फेसबुकमध्ये व्यायामाचे फोटो मी पाहतो, रील्स पाहतो, तुम्ही स्वतः किती जागरूक आहात ते आम्हाला निश्चितच माहीत आहे. धन्यवाद. अ, उपस्थितांना भाई और एक एक सराहनीय चीज कि हमारे अ, सकलेन भाई अतार और उनके परिवार की जानिब से अपने मदरसा अरबिया गुलशन मदीना के तमाम बच्चों को ईद मिलाद के मौके पे उन्होंने पहले ही अ, बच्चों के लिए बैग्स दिए और ये यानी जितने बच्चे पढ़ रहे हैं उनको यहाँ पर बैग दिए गए.
नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम.
अम्मा बाद, फ़ाउज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. आज यहाँ पर नारायणगांव के केजीएन फाउंडेशन के जानिब से जो आरोग्य शिविर यहाँ पे आयोजित किया गया है, और हमने सुना है कि ये लगातार तीन साल से यहाँ पे ये रखा जाता है. हकीकत में हमारे कौम में सेहत और तंदुरुस्ती के भी सवालात है और कई लोग कभी वो चीज़ चेक करना देर भी हो जाती है, मुसीबतें भी बढ़ जाती है. लेकिन केजीएन फाउंडेशन पिछले तीन सालों से जो एक अहम काम या नारायणगांव के सरज़मीं पर कर रही है, ये बहुत ही बेहतरीन है और लोगों को वक्त पे सलाह और कंसल्टेंसी जिसको कहते हैं डॉक्टर साहब की, ये भी यहाँ पे मौजूद हो रही है. मैं तमाम केजीएन के कार्यकर्ता, संयोजक सभी के लिए मैं मौलाए करीम की बारगाह में ये दुआ करूँगा कि उनके आने वाले ज़िंदगी में दीन और दुनिया दोनों ही में कामयाबी व कामरानी अता फरमाए. व आखिरुद्दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन.